खमंग खुसखुशीत डाळ बट्टी कशी करायची ते या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला सांगणार आहे. ही रेसिपी एकदा तुम्ही पाहिली की लगेचच करायला घ्याल, इतकी सोपी आहे आणि खरं तर ह्या रेसिपीला फारसा वेळ लागत नाही. जर एकदा ही रेसिपी करायचं तुम्ही ठरवलं तर अर्ध्या ते पाऊण तासामध्ये तुमचा स्वयंपाक होईल, इतकी सोपी ही रेसिपी आहे. आणि भरपूर लेअरसुद्धा येतात ह्या बट्टीला, त्याचं एक कारणसुद्धा आहे. हे कशा पद्धतीने करायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. अगदी सविस्तर व्हिडिओ दाखवते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर बघा, सगळ्यात आधी आपण पीठ भिजवून घेऊया. स्टेप बाय स्टेप गोष्टी दाखवते म्हणजे मग तुमचासुद्धा वेळ वाचेल. त्याचबरोबर रेसिपी करताना ह्या स्टेपनी जर तुम्ही केली तर तुम तुम्हाला करते वेळी वेळ कमी लागेल. तर पाहू शकता तुम्ही इथे दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी आणि त्याच वाटीने मोजून बरोबर अर्धा वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तुमचा रवा जर जाड मोठा असेल तर तो मिक्सरला फिरवून घेतला तरीसुद्धा चालेल. आता इथे अगदी थोडंसं हिंग घालून घ्यायचं आहे आपल्याला. त्याचबरोबर यामध्ये लाल तिखट घालायचं आहे चवीनुसार. त्यानंतरनं यामध्ये थोडीशी हळद घालून घेऊया. लाल तिखट घातलं की ज्यावेळेस आपण ही बट्टी तळतो ना त्यावेळेस ती नुसती खायलासुद्धा खूप छान लागते, त्यामुळे लाल तिखट आवर्जून घाला. त्यानंतरनं बघा इथे ओवा घातला आहे मी जवळपास एक चमचा आणि एक ते दीड चमचा इतपत तीळ घालणारे पांढरे तीळ. पांढरे तीळ आवर्जून घाला, आता थंडीचे दिवससुद्धा आहेत त्यामुळे नक्कीच पांढरे तीळ घाला. त्यानंतरनं जिरं घालायचं आहे आपल्याला एक चमचाभर आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. पिठाला जितपत मीठ आवश्यक आहे तितपत आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. आता इथे बघा दोन पळ्या तेल आहे आणि हे खूप गरम केलेलं तेल आहे, अगदी कडकडीत गरम आपल्याला तेल करायचं आहे आणि ते ह्या पिठावरती असं घालून घ्यायचं आहे. आता वरती जे मसाले आहेत ना, ज्यावेळेस आपण हा तेल घालतो ना, ह्या तेलाचा चरका देतो ना, एवढा सुंदर त्याचा वास येतो, खरंच अगदी मस्त आणि परफेक्ट अशी फोडणी बसते. त्यामुळे मसाले लगेचच मिक्स करून घेऊ नका, छान तेलाचा असा तडका द्या आणि त्यानंतर मसाले छान मिक्स करून घ्या. सुरुवातीला बघा चमच्याच्या साहाय्याने मिक्स केलेलं आहे मी, कारण की तेल खूप जास्त गरम आहे आणि मग आपला हात भाजू शकतो डायरेक्ट घातला तर. सुरुवातीला चमच्याने छान मिक्स करा, त्यानंतर ना असं हाताने एकजीव करून घ्यायचे आपल्याला. संपूर्ण मोहन संपूर्ण पिठाला लागलं गेलं पाहिजे आणि अशी घट्टसर मूठ बसली की समजायचं मोहन व्यवस्थित झालेलं आहे. आता दोन वाट्या पीठ होतं, वाटी मोठी होती, दोन वाट्या पिठाला बघा दोन पळ्या तेल वापरले आपण. थोडं थोडं करून यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला आणि ह्याचा आपण चपातीसाठी जसा गोळा बनवतो ना, रोजची कणिक जशी तुम्ही भिजवता अगदी त्याच पद्धतीने ह्याची कणिक भिजवून घ्यायची. तर बघा पाणी खूप एकदम घालायचं नाहीये, अगदी थोडं थोडं पाणी घालतच आपल्याला ह्याची कणिक तयार करायची आहे.
तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा, कारण तुमचं एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं असतं. त्याचबरोबर अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईकसुद्धा करून घ्या. तर बघा, तुमच्यासोबत बोलता बोलता इथे कणिक छान भिजवून झालेली आहे. ह्याला वरतून आपण थोडंसं तेल लावून घेऊया आणि पुन्हा एकदा असं एकसारखं मळून घेऊया. पाहू शकता तुम्ही, खूप घट्ट नाही आहे आपलं पीठ, अगदी सैलसर छान आहे. अशाच पद्धतीने आपल्याला हे पीठ भिजवायचे, खूप घट्ट करायचं नाही आणि अगदीच सैल नाही ठेवायचे, अगदी या पद्धतीने पीठ हवं आहे आपल्याला. आता हे थोडा वेळ साईडला ठेवून देऊया, कारण की यात रवा आहे तर थोडा फुलून देऊया एक पाच ते दहा मिनिटासाठी. पाच ते दहा मिनटं झालेली आहेत. लगेचच आपण ह्या बट्ट्या बनवायच्या कशा ते पाहणार आहोत. तर त्यासाठी बघा, इथे पीठ जे भिजवून ठेवलं होतं ना आपण, ते पोळपटावर घेऊन पुन्हा एकदा एकसारखं करून घेतलं. आणि आता या पिठाच्या आपल्याला समान अशा लाट्या करून घ्यायच्या ते किंवा गोळे करून घ्यायचे ते. तर पाहू शकता तुम्ही, अगदी या पद्धतीने मी ह्याचे छान असे गोळे करून घेते. आपण नेहमीचे जसे चपातीसाठी जेवढा गोळा घेतो ना तेवढा घ्या किंवा त्यापेक्षा थोडा मोठा घ्या. तर बघा, अगदी याच पद्धतीने मी संपूर्ण गोळे आता करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्कीच एक सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईकसुद्धा करा. पाहू शकता तुम्ही, इथे संपूर्ण गोळे तयार झालेले आहेत आपले या पिठाचे. आणि आपण डाळ कधी लावायची त्याचं काय कारण आहे नंतर लावण्याचं ते सुद्धा पुढे सांगणार आहे. कमी डाळेमध्ये घट्ट वरण कसं करायचं त्याची खूप महत्त्वाची टिप मी या व्हिडिओत तुम्हाला देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता बघा, त्यातलाच एक गोळा घेऊन ह्याची छान अशी चपाती लाटून घेते. संपूर्ण चपाती लाटते आणि मग तुम्हाला दाखवते. तर पाहू शकता तुम्ही, इथे संपूर्ण चपाती आपली लाटून झालेली आहे. नेहमीची जशी चपाती लाटतो ना आपण अगदी तशी लाटायची आहे. खूप जाडही लाटायची नाही आणि खूप जास्त पातळही लाटायची नाही आहे. त्याला बघा वरतून छान असं तेल लावून घ्यायचे. सगळीकडे तेल लावलं की थोडंसं पीठ भुरभुरायचं आणि अशा पद्धतीने ह्याची घडी करायची आहे. घडी कशी करते ते नीट लक्षपूर्वक तुम्ही पहा आणि अगदी त्याच पद्धतीने करा. ज्यावेळेस तुम्ही ही रेसिपी करणार ना त्यावेळी एकदा नक्कीच हा व्हिडिओ पुन्हा लावून ठेवा, निदान ह्या घड्या करताना, कारण की हे खूप महत्त्वाचं आहे, तरच तुमच्या ह्याला छान पदर सुटणार आहेत. बघा, परत वरतून तेल लावलं आणि थोडंसं पीठ भुरभुरलंय. अगदी हलक्या हाताने ह्याच्या घड्या घातलेल्या आहेत आपण, अजिबात आपल्याला दाबायचं नाही आहे बघा. आणि अशा पद्धतीने फोल्ड करून ह्याला रोल करून घ्यायचं आहे ह्याचा.
अगदी डिटेलमध्ये दाखवल्यात मी प्रत्येक गोष्टी ह्या व्हिडिओमध्ये, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमची रेसिपी अजिबातच फसणार नाही. बघू शकता तुम्ही अगदी या पद्धतीने मी ह्या घड्या बंद करून घेतलेल्या आहेत आणि ह्याचा असा गोळा तयार करून घेते. खालच्या साईडनी हे ओपन राहणार, काही हरकत नाही, ओपन राहिलं तरीसुद्धा चालेल. अगदी हलक्या हाताने बघा अशा पद्धतीने आपल्याला ह्याचा गोळा तयार करायचा आहे. फक्त लक्षात घेण्यासारखी गोष्ट हीच आहे की ज्यावेळेस आपण गोळा तयार करतोय ना त्यावेळेस तो जास्त दाबू नका, हाताने जास्त प्रेस करू नका, नाहीतर मग काय होईल, ज्या आतमध्ये ज्या घड्या आपण हे केलेल्या आहेत ना त्या निघू शकतात किंवा म्हणजे चिटकून राहू शकतात एकमेकाला, मग ते लेअर पडणार नाहीत नीट. आता इथे बघा थोडं फास्ट फॉरवर्ड करून मी तुम्हाला दाखवते, जरा अजून दोन तीन लाट्या दाखवते कशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करायच्या ते. आणि खालची साईड अगदीच हलक्या हाताने आपल्याला प्रेस करून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला ह्याच्या घड्या करून घ्यायच्या ते. अगदी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही केलं तर तुमच्यासुद्धा बट्टीला छान असे पदर सुटणार आहेत. तळताना खूप छान पदर सुटतात. आता हे नक्की आपल्याला हे केल्यानंतर ना पुढे काय करायचं आहे, उकडायचं आहे की वाफवायचं आहे, नक्की कसं करणार आहोत की मग तव्यामध्ये भाजणार, सगळा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल नेमकं कसं आणि काय करतोय. तर पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने बघा मी सगळ्याच बट्ट्या इथे तयार करून घेतलेल्या आहेत. आता बघू शकता तुम्ही अगदी मस्त झालेल्या आहेत. खालच्या साईडने थोडंफार ओपन राहतं पण ते खूप दाबायला जर तुम्ही गेलात तर आतल्या जे लेअर आहेत ते दबले जातील, त्याच्यामुळे तसा प्रयत्न अजिबात करू नका खूप जास्त प्रेस करण्याचा. तर आता एकीकडे बघा इथे तोपर्यंत मी कुकर ठेवला होता, कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, जवळपास अर्ध्या कुकरला थोडं कमी असेल. यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं आहे आणि मीठ टाकायचं आहे. पाणी छान गरम झालेलं आहे बघा. आता यामध्ये एक एक करून ही बट्टी आपल्याला सोडायची आहे. आता हाताने डायरेक्ट टाकत नाही आहे मी, कारण की जर आपण अशी सोडली तर हातावरती पाणी उडू शकतं आणि पाणी गरम आहे खूप, त्यामुळे असं तुम्ही झाऱ्याच्या साहाय्याने सुद्धा टाकू शकता एक एक करून. व्हिडिओमध्ये खूप डिटेल गोष्टी दाखवलेल्या आहेत, कारण की करताना कोणालाही त्राससुद्धा झाला नाही पाहिजे आणि रेसिपी फसलीसुद्धा नाही पाहिजे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुमची एकही टिप मिस होणार नाही. तर पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने संपूर्ण मी हे गोळे यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता ह्याच्या फक्त आपल्याला दोन शिट्ट्या करवून घ्यायच्यात, खूप जास्त वेळ ठेवायची गरज नाही आहे, फक्त दोन शिट्ट्या करायच्या. तर बघा कुकरच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत.
पाहू शकता तुम्ही. आणि व्यवस्थित हे शिजलं जातं पीठ आतपर्यंत. गव्हाचं पीठ शिजायला फारसा वेळ लागत नाही, दोनच शिट्ट्या घ्यायच्या, जास्त घ्यायच्या नाहीयेत. आता बघा हे एक एक करून आपण बाहेर काढूया. आता तुम्हाला हे कसं तरी दिसत असेल पण नंतर ना हळूहळू तुमच्या लक्षात येईल कसं आणि काय करतोय ते. तर पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने एक एक करून आपण बाहेर काढून घेऊया. जर तुम्हाला उकडायचं नसेल तर तुम्ही वाफवून घेतल्यात तरीसुद्धा चालेल. आता वाफवून म्हणजे कसं, आपण कोणत्याही वड्या उकळताना उकडताना कसं व वड्यांची चाळणीला तेल लावतो, मग असं ठेवतो सगळ्या वड्या आणि मग ते वाफवायला ठेवतो, अगदी त्या पद्धतीने तुम्ही वाफवून घेतलं तरी चालेल. तर आता बघा इथे मी मुगाची डाळ घेतली आहे आणि तुरीची डाळ घेतली आहे, वाटीने घेतली आहे, छोट्या वाट्या आहेत ह्या बघा, आणि जवळपास अर्धी वाटी इतपत मी डाळी घेतलेल्या आहेत. आता ह्या छान स्वच्छ धुवून घेऊया आधी दोन ते तीन पाण्याने. पाहू शकता तुम्ही मस्त मी ही डाळ धुवून घेतलेली आहे. आता हे जे पाणी आहे ना यामध्ये आपल्याला ही डाळ शिजवायची आहे. असं केल्यामुळे वरण छान घट्ट होतं, त्याचबरोबर ते कितीतरी पटीने चविष्ट होतं. तुम्ही एकदा या पद्धतीने नक्कीच करून पहा. आता बघा डाळ घातली की लगेचच मी यामध्ये एक दोन चिंच घातलेली आहे आणि त्याचबरोबर दोन टोमॅटो घातलेले आहेत मीडियम साईजचे. त्यानंतरनं हिंग घालून घ्यायचे आहे आपल्याला, हळद घालायची आहे अगदी थोडी, त्याचबरोबर चवीनुसार मीठसुद्धा घालून घ्यायचे. आता ह्या पाण्यामध्ये आधीसुद्धा मीठ आहे आणि आता आपण वरतूनसुद्धा मीठ घातलं आहे, त्यामुळे मिठाचा अंदाज नंतर फोडणी देताना सुद्धा लक्षात घ्यायचा आहे बघा. आता ह्याला झाकण लावूया आणि तीन ते चार शिट्ट्या करून घेऊया. शक्यतो चार शिट्ट्या करायच्या म्हणजे मग डाळ छान अशी शिजली जाते. आता बघा कुकरच्या चार शिट्ट्या होईपर्यंत ह्याला बट्ट्यांना हात लावायचा नाही, थोडं थंड होऊन द्यायच्या, त्यानंतर न कट करायला घ्यायच्यात. आता ह्या थोड्याफार थंड झालेल्या आहेत. एकीकडे कुकर लावून घेतलाय, त्यानंतर न वड्या कट करून घ्यायच्यात आपल्याला अशा पद्धतीने. ह्याच्या व्हिडिओ दाखवल्या पद्धतीनेच आपल्याला ही बट्टी कट करायची आहे. आणि बघा ह्याला छान लेअर सुटतात, पण हे आता मी फक्त तुम्हाला दाखवते व्हिडिओ पुरतं, हाताने ह्याचे लेअर सुट्टे करायची अजिबात गरज पडत नाही, पुढे तुम्हाला समजेलच. तर पाहू शकता तुम्ही अगदी अशा पद्धतीने हे संपूर्ण कट करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि ह्याचे जे वरचा लेअर आहे तो उकडल्यामुळे असं बघा थोडा चिवट होतो. मग प्लेटमध्ये जर जास्त प्रमाणात राहिला किंवा तुम्ही असं हाताने काढलं वगैरे किंवा काहीही, तर नंतर ते वरणामध्ये ज्यावेळेस आपण फोडणी देतो ना त्यावेळेस ते चपातीचे तुकडे सोडले तरीसुद्धा चालणार आहे. तर हे बघा मी तुम्हाला इथे दाखवते लेयर्स, पण त्या अशा हाताने ना सुट्टे होत नाहीत व्यवस्थित. ज्यावेळेस आपण ते तळतो त्यावेळेस अगदी एक न एक लेअर व्यवस्थित सुट्टा होतो, ते मी पुढे तुम्हाला दाखवेलच. तर पाहू शकता तुम्ही इथे मी संपूर्ण बट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत अगदी अशा पद्धतीने.
आता आपण तळण्यासाठी तेल ठेवूया, तोपर्यंत कुकरसुद्धा थंड होईल. ही रेसिपी या स्टेपनी केली ना की खूप झटपट होते, अगदी अर्ध्या ते पाऊण तासामध्ये ही रेसिपी तयार होते. त्यामुळे नक्कीच अगदी कधीही तुम्ही आत्ता ठरलं की करायची आहे तरीसुद्धा लगेचच करायला घेऊ शकता. आता बघा एक एक करून अशा पद्धतीने मी ह्या बट्ट्या यामध्ये सोडतीये. झाऱ्यावरती घेऊन सोडल्या म्हणजे मग तेल हातावरती उडणार नाही. तेल छान गरम झालेलं आहे, त्यानंतर ना ह्या बट्ट्या यामध्ये सोडल्यात आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे संपूर्ण बट्ट्या तळून होईपर्यंत. मीडियम गॅसवरच आपल्याला मध्ये मध्ये हलवत अशा पद्धतीने ह्या बट्ट्या तळून घ्यायच्या आहेत. बट्ट्या एकदा तळायला टाकल्या की हलवायला विसरू नका. थोड्या थोड्या वेळानंतरनं ह्या कंटिन्यू हलवत राहा, म्हणजे मग सगळीकडनं छान असा एकसारखा रंग येतो बट्ट्यांना. पाहू शकता तुम्ही तळून होत आल्या की त्याला हळूहळू आपोआपच बघा लेअर सुटतात. त्यामुळे जास्त टेन्शन घ्यायचं नाही की लेअर सुटतील की नाही, फक्त या पद्धतीने करा, तुमच्या बट्ट्यांना सुद्धा खूप छान लेअर येतील. तर बघा मस्त असा बदामी रंग येईपर्यंत छान हे तळून घ्यायचं आहे आपल्याला. पाहू शकता तुम्ही अगदी या पद्धतीने मस्त असा बट्ट्यांना रंग आलेला आहे. आता आपण ह्या काढून घेऊया एक एक करून. याच पद्धतीने आपल्याला सगळ्या बट्ट्या तळून घ्यायच्या ते. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. अजून हे वरण कसं करायचे ते सुद्धा आपल्याला पाहायचं आहे, त्यामुळे व्हिडिओ सोडून कुठेही जाऊ नका. खूप सोपी पद्धत दाखवणार आहे मी वरणाची सुद्धा. आता बघू शकता तुम्ही ह्या बट्ट्या मी काढून घेतलेल्या आहेत. खूप मस्त पदर सुटतात. पुढे मी तुम्हाला सगळ्या बट्ट्या तळून झाल्या की अगदी जवळून दाखवेल व्यवस्थित. तर बघा ह्या साईडला ठेवून देऊया आणि पुन्हा असंच एक एक करून बट्टी सोडत छान ह्या सगळ्या बट्ट्या तळून घेऊया. तुम्ही जर नोटीस केलं असेल तर बघा तेल अजिबातच खराब होत नाही. ह्या बट्ट्या तळायला तेल जास्त लागतसुद्धा नाही. अगदी कमी तेलामध्ये ह्या संपूर्ण बट्ट्या तळून होतात. हे गव्हाचं असल्यामुळे अजिबात तेल पित नाही, त्यामुळे लहान मुलं अगदी आवडीने खातात आणि आपल्यालासुद्धा काही वाटणार नाही जरी जास्त खाल्ल्यात तरी, कारण की खूप जास्त पौष्टिक आहे ही रेसिपी. त्यामुळे नक्की तुम्ही थंडीच्या दिवसात एकदा तरी करून बघा. जेव्हा कधी तुम्ही ही रेसिपी कराल त्या तेव्हापासून म्हणजे ठरवूनच टाकाल की हा आठवड्यातनं एकदा तरी ही रेसिपी झालीच पाहिजे. लहान मुलं, माझ्या घरामध्ये दोन मुलं आहेत त्यामुळे मी अनुभव सांगते. ज्यावेळेस आपण हे बट्ट्यात तळत असतो ना त्याच्या वासानेच आत्ता दे ना मम्मा आम्हाला, आत्ता दे ना असं करून अर्ध्या बट्ट्या त्या आधीच खाऊन टाकतात आणि हेल्दी असल्यामुळे आपल्याला टेन्शनसुद्धा राहत नाही. पाहू शकता तुम्ही अगदी जवळून दाखवते मी तुम्हाला किती छान बघा लेअर आलेले आहेत. मस्त लेअर सुटतात. या पद्धतीने तुम्ही करून बघा, तुमच्यासुद्धा बट्ट्यांना असाच लेअर येणार याची मी तुम्हाला गॅरंटी देते. तर पाहू शकता तुम्ही छान असा लेअर आपल्या बट्ट्यांना आलेला आहे. आता आपण पुढची कृती करायला घेऊया.
तुम्हाला सुद्धा ही रेसिपी आवडतीये की नाही ते नक्कीच मला कमेंटमधनं कळवत जा. त्याचबरोबर तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला सांगत जा. बघा आपलं वरण छान झालेलं आहे, कुकर थंड झालेला आहे. ह्या बट्ट्या तळून होईपर्यंत पाहू शकता तुम्ही किती दाटसर आणि मस्त वरण असं झालेलं आहे आपलं. आता मी हे आपण जसं सांबार करतो ना थोडं त्या पद्धतीने करणार आहे. तर चला लगेचच पातेलं ठेवूया एक आणि पातेल्यामध्ये इथे मी तेल टाकून घेतलेलं आहे. तुम्ही तेलाऐवजी तुपाचा वापर केलात तरीसुद्धा चालेल जर तुम्हाला आवडत असेल तर. त्यानंतर यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की लगेचच जिरं घालायचे. जिरंसुद्धा छान फुलून द्यायचं. त्यानंतर यामध्ये आता माझ्याकडे काश्मीरी मिरची होती म्हणून मी घातली आहे, असेल तर घाला, नसेल नाही घातली तरीसुद्धा चालेल. भरपूर असा लसूण उभा चिरून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आणि हे छान एकसारखं हलवून घ्यायचं. लसणाची फोडणी छान अशी बसली ना की आमटी असो, वरण असो, सांबर असो ते छान होतच होतं. त्यानंतर ना बघा वरतून थोडीशी कोथिंबीर घातली आणि सांबर मसाला घातलेला आहे. लगेचच यामध्ये हळद घालून घ्यायची. गॅसची फ्लेम अगदी बारीक ठेवायची म्हणजे मग मसाले करपणार नाहीत आपले. बेडगी मिरची पावडर, लाल तिखट टाकून घ्यायचं आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये लगेचच वरण जे आपलं झालेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. एक प्रकारे सांबर केलेलं आहे आपण. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये कांदा वगैरे सुद्धा घालू शकता. जर आवडत असेल तर नक्कीच घाला, नसेल आवडत नाही घातलात तरीसुद्धा चालेल. तर बघा ही डाळ आपल्याला अशी थोडी पातळ करायची आहे, खूप घट्ट करायची नाही. थोडी पातळ असेल तर मग खाताना अजून मजा येते. आता हिला छान एक दणदणीत उकळी काढून घेऊया. पाहू शकता तुम्ही ही बट्टी खायची कशी ते सुद्धा मी पुढे तुम्हाला सांगणार आहे अगदी प्रॉपर, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर पाहू शकता तुम्ही मीडियम गॅसवरच आपल्याला छान अशी उकळी काढून घ्यायची. बऱ्याचदा काय होतं, वरण किंवा आमटी उकळताना बहुतेक लेडीज फास्ट गॅसवरती उकळतात, त्याची चव वेगळी लागते. मीडियम गॅसवरती उकळलेल्या आमटीची किंवा सांबरची वरणाची चव खूप वेगळी लागते, त्यामुळे मीडियम टू लो फ्लेमवरच वरण कधीही उकळून घ्यायचं. आता बघा वरतून भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे आणि आपलं हे वरण झालेलं आहे. तुम्ही ह्याला वरण म्हणाल, सांबर म्हणाल की आमटी म्हणाल, काय नाव द्याल ते नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा. तर पाहू शकता तुम्ही बट्टीसोबत जे सांबर किंवा वरण लागतं ते आपलं इथे तयार झालेलं आहे मस्त. यामध्ये मी एक्स्ट्राचं मीठ घातलेलं नाही आहे आत्ता, कारण की आपण ऑलरेडी यामध्ये मीठ घातलं होतं. थोडंसं चाखून पाहायचं, जर वाटलं तर मीठ घालायचं, नाहीतर मग तसंच ठेवलं तरी चालेल. तर आता बघा हे खायचं कसं ते दाखवते.
पाहू शकता तुम्ही इथे आपण प्लेट तयार करतोय. एका वाटीमध्ये जे सांबर केलंय ते घ्यायचं आणि ह्या बट्ट्या घ्यायच्या. ते प्रत्येक बट्टीला छान असा रंग आलाय आणि काही बट्ट्या बघा थोडा डार्क दिसतात. ते ज्या डार्क झालेल्या आहेत ना त्या नुसत्या खायला खूप जास्त छान लागतात. एक दोन घाणे मी डार्क काढले होते कारण की मुलांना माझ्या खूप आवडतात तशा नुसत्या खायला, त्यामुळे मग थोडं डार्क काढलं की मग ती खायला खूप असं कुरकुरीत आणि छान लागतात आणि मुलंसुद्धा आवडीने खातात. तर पाहू शकता तुम्ही इथे आपलं ताट रेडी झालंय. आता हे खायचं कसं ते दाखवते. थंडीच्या दिवसात गरम गरम बट्टी खरंच खूप जास्त कमाल लागते आणि जेव्हा कधी तुम्ही ही डाल बट्टी कराल त्यावेळेस आवर्जून तूप हवंच हवं ह्यासोबत, कारण की तुपाशिवाय हा पदार्थ अपुरा आहे असं मी तरी म्हणेल. शक्य असेल तर बट्टी तुम्ही तुपात तळलीत तर अतिउत्तम, खूप जास्त छान होतात जर तुपात बट्ट्या तळल्या तर. तर असो, आता मला तेवढं पॉसिबल नव्हतं म्हणून मी तुपामध्ये तळल्या नाही आहेत, मी तेलात तळल्यात. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही तळू शकता तुपामध्ये सुद्धा. आता बघा अशा पद्धतीने ह्या छान कुस्करून घ्यायच्या त्या हातानेच, अगदी सहज कुस्करल्या जातात आणि खरंच खायला खूप जास्त कमाल लागतात. तर पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने एक पसरट प्लेट घ्यायची आणि त्यामध्ये जेवढ्या हव्या आहेत तेवढ्या बट्ट्या कुस्करून घ्यायच्या. आपल्याला सुरुवातीला वाटतं मी भरपूर खाईल, पण <laughs> मी माझा अनुभव सांगते. ह्याचे जे चार स्लाईस आहेत तेवढ्या एका लेडीजचं पोट तरी आरामात भरतं चार स्लाईसमध्येच. सुरुवातीला तुम्ही कुस्करताना चार ते पाच स्लाईस घ्या, बघा आरामात पोट भरतं. खूप पोटभरीचं जेवण होऊन जातं हे. त्यामुळे नक्कीच थंडीच्या दिवसात करा, कारण की थंडीच्या दिवसात बहुतेक जणांना भरपूर भूक लागते. अशा वेळी काहीतरी हेल्दी हवं, पौष्टिक हवं आणि पोटभरीचं हवं. तर पाहू शकता तुम्ही मस्त ही बट्टी चुरून झालेली आहे. यावरती भरपूर असं वरण ओतायचं आहे आपल्याला, भरपूर वरण घ्या, त्याशिवाय खरंच ही बट्टी अपुरी आहे. आणि वरतून मस्त तुपाची धार सोडायची आणि ह्या बट्टीचा आनंद घ्यायचा. एकदा तुम्ही ही रेसिपी केली ना की ह्याच्या प्रेमात पडाल, ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देते. शक्यतो आपल्याकडे ही जास्त खाल्ली जात नाही, पण ही रेसिपी आता तुम्ही पाहिली आहे आणि यापूर्वी जर तुम्ही कधी बघितली नसेल किंवा तुम्हाला माहीत नसेल ही कशी करतात तर ते सुद्धा नक्कीच मला कमेंटमधनं कळवा. आता बघा हे तूप वगैरे सगळं घातलं ना की थोडा तरी वेळ ह्याला भिजून द्यायचं छान. हे थोडं मऊसूत झालं ना की खायला अजून कमाल लागतं. आत्ता मी हा व्हिडिओ एडिट करते ना तरीसुद्धा तोंडाला पाणी सुटले. थंडीच्या दिवसात कमाल रेसिपी आहे, एकदा तरी नक्कीच ट्राय करा, तुम्हाला सगळ्यांनाच खूप जास्त आवडणार आहे. त्याचबरोबर खूप जास्त हेल्दी आहे. एवढ्या वेळा सांगतीये तर बघा त्यामागे काहीतरी असेल, त्यामुळे नक्कीच एकदा तरी करून पहा. माझा हा छोटासा छानसा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून कळवायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय, उद्या भेटूया नवीन रेसिपीसोबत.